स्वागत. नमस्कार, मी pradnya poware. थेट जाऊयात congress आणि दोन्ही राष्ट्रवादीमधील पदाधिकाऱ्यांचा मातोश्रीवर पक्षप्रवेश पार पडतोय उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत. tuljapur आणि धाराशिवमधील भाजप, congress आणि दोन्ही राष्ट्रवादीमधल्या पदाधिकाऱ्यांचा मातोश्रीवर शिवसेना ठाकरे गटामध्ये पक्षप्रवेश सुरू आहे. सुरुवातीला तुळजापूरमधल्या पदाधिकाऱ्यांचा प्रवेश झालाय आणि यामध्ये वीस sarpanch, काही upsarpanch आणि माजी पंचायत समिती सोसायटी सदस्यांचा देखील प्रवेश होतोय आणि त्यानंतर धाराशिवमधल्या पदाधिकाऱ्यांचा प्रवेश होईल. omraje nimbalkar यांच्या उपस्थितीमध्ये हे पक्षप्रवेश पार पडतायत. अक्षय भाटकर आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. अक्षय, आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर स्थानिक पातळीवर ठाकरे गट ताकद वाढवताना दिसतोय. कोणाकोणाचा पक्षप्रवेश आज होतोय?
आज मोठ्या प्रमाणामध्ये जे स्थानिक sarpanch आहेत धाराशिवमधले त्यांचा पक्ष पक्षप्रवेश होतो आहे. येणाऱ्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्या पार्श्वभूमीवर आजचे प्रवेश महत्वाचे आहेत, कारण की sarpanch आहेत, त्याचबरोबर काही nagaradhyaksh आहेत, त्याचबरोबर काही स्थानिक कार्यकर्ते आहेत, त्यांचा प्रवेश आज करण्यात येतो आहे. dharashiv जिल्ह्यातला मुख्यतः हा प्रवेश आहे आणि एकदा dharashiv जिल्ह्यातले प्रवेश पार पार पडले की एखाद्या तुळजापूरमधले देखील काही महत्वाचे पक्षप्रवेश होणार आहेत. आता या सगळ्यांमुळे ठाकरे गटाची शिवसेनेची एक ताकद जी आहे ती या dharashiv जिल्ह्यामध्ये वाढणार आहे, कारण की आपल्याला माहिती आहे या जिल्ह्यामध्ये प्रताप सरनाईक हे पालकमंत्री आहेत, त्यामुळे कुठे ना कुठे हा त्या शिवसेनेला धक्का आहे, कारण की एका प्रकारे वीस sarpanch एकाच वेळी आज ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करत आहेत आणि हा जो पक्षप्रवेश आहे याच्यामुळे नक्कीच dharashiv जिल्ह्यामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेची ताकद वाढणार आहे आणि याचा फायदा येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांना नक्कीच होईल. खासदार omraje nimbalkar देखील आहेत आणि त्यांच्याच उपस्थितीमध्ये हे जे कार्यकर्ते धाराशिववरून आलेले आहेत, तुळजापूरवरून आलेले आहेत, ते आज uddhav thackeray यांच्या उपस्थितीमध्ये matoshree इथे पक्षप्रवेश करत आहेत. धन्यवाद.
बरोबर आहे अक्षय, त्यामुळे हा पक्षप्रवेश ठाकरे गटाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा आहे. आपल्याला माहिती आहे की धाराशिवमध्ये किंवा एकूणच मराठवाड्यामध्ये ज्यावेळी शिवसेना एकसंध होती त्यावेळी शिवसेनेची ताकद मोठी होती, पण आता ज्यावेळी शिवसेना विभागली गेलेली आहे, खास करून मराठवाड्याच्या दृष्टीनं शिवसेनेसाठी हे पक्षप्रवेश किती महत्त्वाचे आहेत?
सध्या तरी मराठवाडा हा जो भाग आहे त्या भागामध्ये आपल्याला माहिती आहे गेल्या वेळी देखील मोठ्या प्रमाणात महाविकास आघाडीचे खासदार निवडून आले होते. मात्र ज्यावेळी विधानसभा होती त्यावेळी बऱ्यापैकी यश जे आहे ते मिळालेलं नव्हतं, त्यामुळे तीच ताकद वाढवण्याचा प्रयत्न हा केला जातो आहे. आणि uddhav thackeray हे आता थोड्या वेळापूर्वी इथे पक्षप्रवेशासाठी उपस्थित होते, त्यांच्याच उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश झाले. त्याचा प्रचंड मोठा फायदा हा दोन शिवसेना विभागल्याच्या नंतर या शिवसेनेला, ठाकरेच्या शिवसेनेला होणार आहे असं सांगितलं जातं.
बरोबर, त्यामुळे मराठवाड्यामध्ये या पक्षप्रवेशांमुळे निश्चितच ताकद वाढणार आहे. दोन्ही राष्ट्रवादीतले अनेक पदाधिकारी देखील आता सध्या प्रवेश करताना आपल्याला दिसत आहेत. अक्षय, यानंतर काही पत्रकार परिषद वगैरे होण्याची शक्यता आहे का?
शक्यता तर आहे, मात्र uddhav thackeray सध्या विषया विषय जे आहे ते जाणून घेत आहेत की नेमकं कोणत्या विषयावर बोलायचं आहे का वगैरे, तर कदाचित या ठिकाणी पत्रकार परिषद होण्याची शक्यता आहे. मात्र अजूनही त्याबद्दल निश्चित रूपात काही सांगण्यात आलेलं नाहीये. महत्वाचा विषय आज आपल्याला माहिती आहे, कर्जाचा बोजा जो वाढलेला आहे सध्या राज्यावर, त्या त्या संदर्भामध्ये कदाचित uddhav thackeray हे बोलतील अशी शक्यता आहे, पण अजून तरी त्या संदर्भामध्ये कन्फर्म माहिती आहे.
हो बरोबर आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश झाल्यानंतर पत्रकार परिषदेत uddhav thackeray नेमकं काय बोलतात याकडे लक्ष असेल. अक्षय, अपडेट जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद.